आज आपण gopalkrishnagokhle यांच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. एकोणीसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकात राष्ट्रीय सभेचे राजकारण दोन पुढाऱ्यांच्या हाती एकवटले होते, परंतु त्यांची विचारसरणी भिन्न होती. ते दोन पुढारी म्हणजे gopalkrishnagokhle आणि लोकमान्य टिळक. त्यावेळी दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, दिनशाह वाच्छा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, gopalkrishnagokhle हे प्रमुख नेमस्त पुढारी होते. gokhle यांचा जन्म अठराशे सहासष्टमध्ये कोल्हापूर येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. वयाच्या अठराव्या वर्षी पदवी संपादन केल्यावर ते मात्र जग रहाटीप्रमाणे सरकारी नोकरीच्या आमिषाला जगी बळी पडले नाहीत. उलट त्यांनी समाजसेवेचे व्रत पत्करले आणि ते अखंडपणे चालवले. आपल्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीत शिक्षक पेशाने केली. काही काळ त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापन केले. तेथून ते एकोणीसशे तीनमध्ये निवृत्त झाले. पुण्याच्या सार्वजनिक सभेचे सचिवपद त्यांनी भूषवले. तसेच राष्ट्रीय सभेतर्फे निघणाऱ्या त्रैमासिकाचेही संपादनही त्यांनी केले. सुधारक चे सहसंपादक म्हणून त्यांनी कार्य केले. gopalkrishnagokhle न्यायमूर्ती रानडे यांना गुरुस्थानी मानत. न्यायमूर्ती रानडे यांच्या प्रभावाने गोखल्यांच्या स्वभावात सौम्यता व ऋतुजा आलेली होती. राष्ट्रीय सभेच्या कार्यात gokhle अठराशे एकोणनव्वद पासून सक्रिय सहभागी झाले. अठराशे पंच्याण्णवमध्ये ते राष्ट्रीय सभेचे सचिव बनले. gopalkrishnagokhle एकोणीसशे पाचच्या वाराणसी अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आपल्या अध्यक्षपदावरून त्यांनी वसाहतीचे स्वराज्य हे राष्ट्रीय सभेचे ध्येय म्हणून जाहीर केले. भारताच्या जमा खर्चाची तपासणी करण्यासाठी अठराशे सत्त्याण्णवमध्ये वेल्वी कमिशन नियुक्त करण्यात आले. कमिशन पुढे साक्ष देण्यासाठी डेक्कन सभेतर्फे gopalkrishnagokhle गेले होते. gokhle म्हणजे इंग्लंडमध्ये गेलेले भारताचे पहिले लोकप्रतिनिधी होत. सौम्य स्वभावाचे gopalkrishnagokhle एकोणीसशे पाचमधील बंगालच्या फाळणीने मात्र अस्वस्थ झाले. त्यांनी ही फाळणी करणाऱ्या लॉर्ड कर्झनला औरंगजेबाची उपमा दिली. तसेच स्वदेशी व बहिष्कारालाही गोखलेंनी मान्यता दिली. या त्यांच्या भूमिकेमुळेच इंग्लंडमधून परत आल्यावर गोखल्यांचा पुण्यात सत्कार करण्यात आला. त्यावेळी टिळकांनी गोखल्यांचे अभिनंदन केले. या सुमारास दक्षिण आफ्रिकेत गोरवर्णीयांकडून भारतीयांवर अत्याचार होत होते. त्याविरुद्ध मोहनदास करमचंद गांधींनी प्रत्यक्ष तेथे जाऊन कार्य केले. या कार्याला गोखल्यांचा पूर्ण पाठिंबा होता. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी स्वतःच दक्षिण आफ्रिकेचा दौरा केला व तेथे होणाऱ्या भारतीयांच्या अन्यायाची कल्पना भारत सरकारला दिली. महात्मा गांधी गोपाळकृष्ण गोखलेंनाच आपले राजकीय गुरु मानत होते. त्यांनी आपल्या गुरुला गंगेची उपमा दिली. अशा या महान देशभक्ताचा मृत्यू एकोणीसशे पंधरामध्ये झाला. तर आज आपण gopalkrishnagokhle यांच्याबद्दल माहिती घेतली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.